ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक लहू सातपुते यांना अमरधाम चौक येथे एका चारचाकी वाहनात प्रतिबंधित गुटखा येणार असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली लहू सातपुते यांच्या पोलीस पथकाने अमरधाम चौक येथे मारुती कंपनीची एको गाडी सायंकाळी आठ वाजताच्या सुमारास अडवली. खेमानी येथे राहणारा अनिल जेठाराम यादव याला ताब्यात घेत गाडीची झडती घेतली. यावेळी गाडीमध्ये राजनिवास पान मसाला, झेरेल जपानी जर्दा मिळून आला. या धाक कारवाईत एकूण सात लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे यांनी दिली. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून हा गुटखा कुठून आणला आणि कोणाला पोहोचवायचा होता त्याचा तपास पोलीस करत आहे.
पंचवीस तारखेला तपास पथकाचे पी एस I Satpute आणि त्यांचे सहकारी पेट्रोलिंग करत होते. दिवसभरात पेट्रोलिंग करत असताना दरम्यान त्यांना संध्याकाळी एक सिल्वर कलरची मारुती सुझुकी कंपनीची इको गाडी, त्या गाडीचा नंबर आहे एम एच झिरो चार के आर चौतीस एकोणचाळीस, ही गाडी संशयास्पद दिसली. त्यामुळे ते गाडी संशयास्पद दिसल्याने त्यांना या यातील कर्मचारी जे आहेत त्यांच्यामध्ये हटकलं असता त्यातील तो चा चालक जो आहे तो चालक उडी टाकून पळून गेला. त्याच्यासोबत जो दुसरा अनिल जेठाराम यादव हे सोबतच होतं त्याच्या गाडीत बसलेलं त्या, तर त्याला ताब्यात घेऊन याबाबत विचारपूस केली असता त्याने त्याच्यामध्ये प्रतिबंधित गुटखा असल्याचं सांगितल्यामुळं तो पोलिसला आणून त्याच्यावरची पुढची कारवाई केलेली आहे. सदरचा गुटखा जवळजवळ सात लाख चाळीस हजार रुपयाचा आहे आणि त्याचा पंचनाम्याने ताब्यात घेतलेला आहे.
सर, हा गुटखा तो कुठून आणत होता आणि कुठे घेऊन जात होता?
त्याबाबतचा आज कोर्टात मान्य न्यायालयातून रिमांड घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये तपास अधिकारी याबाबत तपास करत आहेत.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.